एक नंबर, एक नंबर. Thank you, thank you.
तर मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केलाय का की या धावपळीच्या जीवनामध्ये आपण स्वतःसाठी खरंच वेळ काढतो का? म्हणजे एक दिवस तर फक्त एक दिवस जर आपण स्वतःसाठी दिला आणि तोच दिवस जर आपण निसर्गात घालवला, तर तेव्हा आपल्याला समजतं की आयुष्य म्हणजे फक्त ऑफिस, टार्गेट, मीटिंग, क्लायंट एवढं नाही आहे. आयुष्य म्हणजे हे रस्ते, हे डोंगर, हे नद्या, ही हवा, हे धबधबे एवढं आहे. ताम्हिणी घाटात आलं ना, खरंच असं समजतंय. इथं हरवणं म्हणजे स्वतःला पुन्हा शोधणं होय.
सिक्रेट वॉटरफॉलला इकडे आलोय. इथं लोक येत आहेत ॲक्च्युली, तर तो आता सिक्रेट नाही राहिलाय. ओके, तर आम्ही इकडे प्लॅन केलेला आहे ऑमलेट बनवायचा. तर मंगेशने बाकी सगळ्या गोष्टी एकदम मस्त असं कापून ठेवलेल्या आहेत. मी आता गॅस घेतला आहे, आता मी गॅस स्टार्ट करेल. सो आम्ही तुम्हाला दाखवू आता ऑमलेट बनवायचा आम्हाला. Yes, okay, let start. म्हणजे कुठे ठेवतो?
या, नो प्रॉब्लेम. इथंच राहू ना.
कुठे ठेवतो?
Yes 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 yes.
पण हे गॅस खाली जाते. तर तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ अर्ध्या तासापेक्षा जास्त वेट केलाय. पाऊस काही थांबना झालाय, सगळं सेटअप मोडावा लागलाय लिटरली. म्हणजे तुम्ही बघू शकतात, everything we have packed up now. हे बघा, सगळं पॅकअप केलंय. एवढं सगळं छान करून सुद्धा we won't get anything. आता पाऊस थांबत नाहीये आणि या धबधब्यावर पावसाचा प्रवाह पण खूप वाढतो, कारण वरती खूप पाऊस झाला, त्यामुळे पावसा पाण्याचा प्रवाह खूप वाढेल. सो आम्ही इथून निघतोय आता. पण जर आम्हाला पुढे चान्स मिळाला तर आम्ही करूयात, आम्ही आम्ही ऑमलेट आणि मॅगी बनवणार आहोत. बट जर का नाही चान्स मिळाला तर unfortunately we have to meet in another video to see Mangesh omelette. काय मंगेश, ठीक आहे? Okay okay.
आम्हाला खरंच वाटलं नव्हतं की या जागेवर बसून आम्ही पुन्हा मॅगी आणि ऑमलेटचा प्रयत्न करणार आहोत, कारण पाऊस एवढा वाढला होता की आम्ही सगळा पॅकअप केलं होतं. पण झालं असं की पाऊस थोडा कमी झाला आणि मग मंगेश मला म्हटलं, एक चल एक ट्राय करूयात. आणि मग काय, आली लहर आणि केला कहर. पण एक्सपेरिमेंट एवढा हिट झाला, ऑमलेटची कुठली भुर्जी झाली आम्हाला काही समजेनासंच झालं. शेवटी मग काय, मॅगी तर झालीच झाली, पण ऑमलेटचं रूपांतर भुर्जीमध्ये झालं आणि मज्जा ती तर एकदम डबलच होती.
मंगेश तर ऑमलेट भुर्जी असा खात होता की सांगूच नका. हे बघा, घाटात येऊन मंगेश मंगेशचं भुर्जीवरचं प्रेम, अरे एक नंबर, भारी मजा झाली.
हो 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 का?
पुन्हा धुका आलाय खाली भाई.
पाऊस नको पडायला, नाही तर झालं परत.
नाही, आता पाऊस नाही ना, धुका आलाय ना.
तुम्ही आता पुण्यावरून जाणार ना? काही चालू
पुन्हा
बस थांबून घ्या आता. मित्रांनो, आमच्या सोबत आहेत आमच्या मुंबईचे मित्र, ते पण ऍक्च्युली ट्रॅव्हलिंग आणि शूट्स वगैरे करतात.
ए ठाण्याला गाडी द्यायला जाऊया त्याची.
तर आता ही मॅगी आम्ही त्यांच्यासोबत शेअर करणार आहे. मॅगी कशी झाली?
एक नंबर बाबा, एक number, कडक कडक.
एक number. Thank you thank you. A photo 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 photo.
Maggi एवढी मस्त झाली होती ना की मोहच आवरता येत नव्हता. आणि मंगेशला तर असं वाटत होतं की आता तो मॅगी एक्सपर्ट झालाय आणि पुढची ऑर्डर लगेच द्या, मी बनवतो.
सो फ्रेंड्स, सकाळपासून आपण फिरतोय, तुम्ही बघत आहात. आम्ही सकाळी ताम्हिणी घाटात वगैरे आलो आणि भरपूर ठिकाणी आम्ही प्लेसेस अशा शोधल्यात की तिकडे आम्हाला कॅम्पिंग वगैरे करता येईल, परंतु तिकडे साईडला न मिळता एक एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही आलो आणि तुम्ही बघू शकता मागचा एवढा सुंदर व्ह्यू. आणि आम्ही इकडे ऑमलेट आणि मॅगी पण बनवली. मंगेश,
तर आजच्या दिवसातले आमचे अ, दोन प्लेस होते. मी तुम्हाला दोन प्लेस सजेस्ट करेल. एक प्लस व्हॅली आणि दुसरा हा पॉईंट आहे, जो की आपण सावळ्या घाटावरती आलो की जगदम हॉटेलच्या समोर आल्यानंतर एक बस स्टँड लागतो, तिथून लेफ्ट घ्यायचा.
लेफ्ट घ्यायचं म्हणजे
लेफ्ट घेऊन एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती हा तुम्हाला पॉईंट मिळू शकतो.
ताम्हिणी घाटावरून जर तुम्ही पुण्याकडे येत असाल तर लेफ्ट घ्यायचा आणि जर पुण्यावरून ताम्हिणी घाटाकडे येत असाल तर राईट घ्यायचा. ओके, सो खूप मस्त प्लेस आहे. You should you guys should visit. Okay, आम्हाला खूप मजा आली इथं.
Okay Mangesh, sign off. Okay, so sign off from the Tamhini Ghat now. Bye bye from WanderlustRoam and traveller Mangesh. Bye.
मित्रांनो, माझा आजवरचा अनुभव एकच सांगतो, तुम्ही कितीही वेळा आलात तरी तुम्हाला ताम्हिणीची सुंदरता ही वेगळीच दिसते. प्रत्येक वेळा काहीतरी नवीन दिसतं, काहीतरी नवीन वाटतं. म्हणून मी म्हणतो, नेहमी मी म्हणतो, ताम्हिणी कधी नाराज करत नाही. तर मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Tamhini Ghat.